Audio Jungle. Audio Jungle.
निकृष्ट आणि अर्धवट कामामुळे अपघात, संबंधितांचे पूर्ण दुर्लक्ष. उदगीर शहरातील जळकोट रोडवर स्वागत कमान उभारण्यात येत आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात निधीही आमदारांनी दिला, मात्र संबंधित ठेकेदार या ठिकाणी करत असलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करत असल्याची ओरड परिसरातील नागरिकांकडून होत आहे. विशेष बाब म्हणजे या रोडवर होणाऱ्या स्वागत कमानीच्या मध्यभागीच एक पिल्लर दिल्याने रस्ता अरुंद झाला आहे, त्यामुळे ये जा करणाऱ्या वाहनांना अडथळा होत आहे. भरीसभर म्हणजे या कमानीच्या उर्वरित कामासाठी कमानीच्या बाजूला रस्त्यावरच गिट्टीचा ढीग रचला आहे, त्यामुळे या ठिकाणावरून जाणाऱ्या मोठ्या वाहनांना अडचण होऊ लागली आहे. जुलै 27 रोजी रात्री जळकोट रोडवरील कमानीजवळ ट्रक क्रमांक DD 01 G 9222 आणि कार क्रमांक MH 24 BL 4345 या कारचा आणि ट्रकचा अपघात झाला. या अपघाताला कारण म्हणजे या ठिकाणी कमानीच्या बाजूला पडलेला गिट्टीचा ढीग आणि रहदारी नियंत्रणासाठी त्याच अरुंद रस्त्यावर लावलेले बॅराकेट्स हे आहेत, असे प्रत्यक्षदर्शनी सांगतात. या निकृष्ट दर्जाच्या कामासाठी आणलेल्या गिट्टीमुळे ट्रकचे टायर फुटले आणि त्या आवाजामुळे बाजूला ठेवलेल्या बॅराकेट्स उडाल्या आणि दुसऱ्या कारवर जाऊन आदळल्या. वास्तविक पाहता हा अपघात होता, मात्र त्या ठिकाणी कारवाल्यांनी ट्रकवाल्यांना दोष देत बराच वेळ गोंधळ घातल्याचीही चर्चा आहे. सुदैवाने या अपघातात कुणाचीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले. यासाठी जबाबदार संबंधित गुत्तेदारांना सोडून इतरांनाच दोषी धरले जात असल्याची चर्चा चालू आहे. हा प्रकार म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी असाच असल्याचीही चर्चा या ठिकाणचे प्रत्यक्षदर्शी करत आहेत.
50,000 नुकसान होतो.
मेरे को एक भी रुपये मत दो, ये दोनों ही भर के।
पोलीस स्टेशनला डायरेक्ट फोन करणार.
माझं चूक आहे वा, म्हणजे मी सरळ रस्त्याला सरळ गेली की माझी चूक आहे.
मी बी सरळ, तुम्ही सरळ आहे हो. मी बी सरळ आहे, तुम्ही
कार फुटल्यावर माझी चूक आहे, हे बरं, हे कसं आहे?
मी काय जाणून बुजून उडून नाही तुम्हाला हे हल्लो का? नाही, मी रनिंगमध्ये गाडी येऊ लागली, ते टायर फुटले आणि त्यांच्या गाडीला काय लागले काय माहिती, ते माझ्या गाडीच्यावर हे करलाय, ते नाव घेऊन आहे.
काम त्यांचं का म्हणणं आहे?
त्यांनी म्हणतात दंड द्यायचं म्हणतात.
तर तुमचं गाडीचं टायर फुटलं?
माझ्या गाडीचं काहीच अडचण नाही. माझ्या गाडीला, माझ्या गाडीचे हात याच्या गाडीला माझ्या नुकसान, त्याच्या गाडीचे काहीच झालं नाही. मी चालू रनिंगमध्ये माझ्या गाडी 40-40 स्पीडला नव्हती गाडीमध्ये. रनिंगमध्ये टायर फुटले आणि उडाले ते, त्याच्या गाडीला काय लागले म्हणतात, त्यानं फिरून येऊन माझ्या गाडी पुढे आणून उभा केलेत गाडी.
माझी गलती असली तर मी हे करा, बघा तुम्ही.
आता.
शांत घे तू. जे काय झालं ते स्पष्ट बोल.